आडी आवाज एक आहे मागेला आडी आवाज एक आहे आपल्याकडे कुठल्याचा काय काय 2000 काय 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 काय

तावळे आणि हळणोर यांना आपण निलंबित केलेलं आहे आणि अधिष्ठाता जे आहेत पुण्याचे त्यांचा सक्तीचा रजेवर पाठवण्यात आलेला आहे आणि तिथला जो खालचा जो शिपाई आहे त्यालाही आपण निलंबित केलेला आहे आणि अतिशक्ती सत्त कारवाई करू मी यापूर्वी सांगितलं होतं की अतिशय गंभीर गोष्ट होती की हे जे ब्लड सॅम्पल बदलणं या गोष्टी अतिशय गंभीर आहेत यापुढं कुठल्याही सरकारी डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये या गोष्टी होऊ नयेत म्हणून त्यांना आयुष्यामध्ये अशी अशी आपण कधी शिक्षा देऊ की असं क प्रकरण त्यांना करताच येणार नाही अशा प्रकारची कारवाई आम्ही करण्याचं ठरवलं होतं त्याप्रमाणे आज आमची समिती गेली त्यांनी ते योग्य ते अहवाल दिला त्याप्रमाणे आपण कारवाईही केलेली आहे जो जोपर्यंत त्याची चौकशी होणार नाही पूर्णपणाला ना त्यांचंही मत घेतलं जाणार नाही असं बडतर्फ शासनामध्ये केलं जात नाही परंतु पहिली पहिली आपण केलेली आहे त्यांना योग्य तो धडा शिकवण्याशिवाय आम्ही राहणार नाही हमने जो समिती नियुक्ती की थी व समिती नियुक्तीने जो आज शिफारस की उसके मुताबिक हमने आज कार्रवाई की है हमने को आज हम कंपल्सरी हमने उसको लीव पर भेजा है और दो को सस्पेंड किया है राज्य सरकार ने अभि काय करेंगेमी हिंदी करेंगे घटना कडून दहा दिवस झालं या प्रकरणामध्ये कारवाई करायला कुठेतरी वेळ झाला असे वाटतं का कारण की विरोधकांकडून सुद्धा राज्य सरकारवर आरोप केले जात होते कुठेतरी पाठीशी घातलं जाते असा प्रकारे हे बघा मला बाकीच माहिती नाही मी परदेशामध्ये अकरा ते चोवीस होतो मी पंचवीस तारखेला आलो सव्वीस तारखेला मला ही घटना कळाली त्यानंतर तात्काळ मी यामध्ये लक्ष घातलं आणि मी त्याच वेळेस सांगितलं की ब्लड सॅम्पल बदलणं ही फार मोठी घटना ही दुर्दैवी आहे कारण राज असं जर आपलं व्हायला लागलो तर न्यायालय हे फक्त आपल्या ब्लड सॅम्पलवर किंवा आपल्या पोस्टमॅटमवर आपल्या ते विश्वास ठेवतात अशा गोष्टी घडताच कामा नेत यासाठी त्यांच्या जीवनामध्ये अदल घडावी अशा प्रकारची कारवाई करण्याचे मी निर्देश दिलेले होते त्याप्रमाणे आज कारवाई आपण केलेली आहे त्यांनी अहवाल देत तो ते काय कर ते काय करत होते हा भाग वेळा आहे आज जो त्यांनी अहवाल दिलेला आहे त्यामध्ये दोघांना सस्पेंड केलेला आहे शासनात लगेच बडतडूक कोणाला करता येत नाही आणि तिथले अधिष्ठाता यांना आपण सक्ती रजेवर पाठवलेला आहे त्यापेक्षा ते अधिक काय करू शकणार होते पोलीस तपास करता येत पुण्याचे क्या प्रमाण जो गोषी रह अंतर्गत जे विषय है हमें आज पूर्ण के लिए हाँ, लेकिन अजय तिवारी को किया था या नहीं किया था? मैं आमदार की सिफारिश पर वो बोला था मैंने किया था लेकिन जो रैट जो सवाल हुआ उनको हमने निकाला था अभी वो नहीं थे लेकिन आपका नाम आ रहा है हमने तात्काल में बोला था आपको चिट्ठी दिया था अरे चिट्ठी नहीं दिया था एम एल एम पी जब देते हैं उन पर हम देखते हैं सिफारिश वो अधिकार नहीं करने की लेकिन उनको वो निकला उसके बाद ऐसा नहीं होता सिफारिश करने के बाद वो लोगों ने बोलना चाहिए ने कि ऐसा ऐसा है तो उनको नहीं करना चाहिए था उन्होंने ऐसा ऐसा मंत्री को क्या होता है क्या वो क्या ब्रह्म है क्या 行了。